व्हिडिओ दिसत असलेल्या अधिकाऱ्याचं नाव आहे प्रशांत थोरात व्हिडिओमध्ये प्रशांत थोरात हे गाणं गात हावभाव करताना दिसत आहेत शासकीय पदावर बसलेले अधिकारी आमचे विकास खारगे एस आहेत त्यांना मी त्यांची माझी चर्चा झाली हा तहसीलदार जेव्हा ट्रान्सफर झाली यांनी ऑफ त्या ऑफिसमध्ये केला तहसील कार्यालयामध्ये आणि ऑफ करताना फक्त आर्केस्टर लावता राहिला बाकी ज्युडिशियल जो आमचा कशी ज्युडिशियल कोर्टचा बेंच आहे म्हणजे जो त्या ठिकाणी सेटअप आहे त्या सेटअपवर बसून तहसीलदारच्या खुर्चीवर बसून त्या ठिकाणी आपला मस्त मोज मस्तीशीर सेंड ऑफ मानवण्याचं काम आणि मौज मस्ती करण्याचं काम त्या ठिकाणी गाणे म्हणून आणि तहसीलदारची खुर्ची ही खुर्ची आहे दंडाधिकारी खुर्ची आहे पशी ज्युडिशियल खुर्ची आहे त्या खुर्चीवर बसून समोर आपले तहसील कार्यालयातले लोक त्या ठिकाणी घेऊन गाणे म्हणतो आहे आता असे पद्धतीने एकीकडे एक जनतेचे कामं पेंडिंग पडलेले आहे हजारो केसेस पेंडिंग पडलेले आहे त्याच्याकरता वेळ नाही आहे पण तहसीलदारच्या खुर्चीवर बसून त्या ठिकाणी या पद्धतीची मोज मजा करण्याकरता त्यांना वेळ आहे आणि म्हणून त्यांना सस्पेंड केलेला आहे निलंबित केलं आहे आणि या प्रकारच्या बाबी महसूल खातं खपवून घेणार नाही या प्रकारचे आमचे प्रशासनिक अधिकारी वागत असतील तर त्यांना त्या ठिकाणी घरी पाठवलंच पाहिजे ही कारवाई मी आणि एस सी एस आमचे विकास खारगे यांनी संभाजीनगर विभागीय आयुक्ताकडं केलेली आहे